आता ह्या ज्या सर्व येणाऱ्या गाड्या पाहताय ना, ह्या येत्या DN नगर बाजूने. हा आहे लिंक रोड. या रोडचा व्हिडिओ बनवायचं एकच महत्वाचं कारण म्हणजे हा रोड किती समतल आहे बघा. येणाऱ्या प्रत्येक गाडी किती स्लो गतीने येते आणि स्लो गतीने येते तर येते, त्याला रोड ट्रॅक पण बदलावा लागतो, रोडची लेन पण बदलावी लागते. कारण ह्या रोडवरती बऱ्याच वेळा काम झालंय, छोटं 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 काम झालंय. पहिलं तर हे जे metro उभं राहिलं, या metro च्या पिलरसाठी एक लेन पूर्ण बंद होती आणि ही एक लेन पूर्ण बंद असताना याच्यावरती जेव्हा नव्याने जेव्हा ते metro चं काम पूर्ण झाल्यानंतर जो सिमेंटचा कॉन्क्रीटचा रोड बनवला, त्या सिमेंट कॉन्क्रीटचा रोड हा समतल नाही. आणि ही परिस्थिती अगदी इकडे तुम्हाला जी समोर जी लाल कलरची भिंत दिसते, लाल कलरची बिल्डिंग दिसते माझ्या बोटाच्या, ही बघा इकडे, ही जी लाल कलरची थोडकी जी तुम्हाला जी एक इमारत दिसते, ती इमारत जी आहे ती आहे स्टार बाजार. स्टार बाजारच्या जस्ट थोडस पुढे एक टाटा पॉवर हाऊसचं कार्यालय आहे. टाटा पॉवर हाऊस पासून अगदी या RTO signal पर्यंत, हा RTO signal आहे. समोर तुम्ही बघू शकता हे मोठे मोठे होर्डिंग्स लागलेले आहेत, ते आहे चित्रकूट ग्राउंड. ह्या चित्रकूट ग्राउंडच्या म्हणजे हा जो सिग्नल आहे याला RTO signal म्हणतात. या सिग्नल पर्यंतचा जो रस्ता आहे हा म्हणजे हा समोरच्या दिशेला जो मार्ग जाताना आपल्याला दिसतोय तो आहे Lakshmi industrial estate, city mall आणि इन्फिनिटी मॉल. आणि हा मागून जो रस्ता आलाय हा आलाय DN Nagar Indian oil signal कडून. विषय ह्या रस्त्याचा आहे, हा रस्ता अगदी ज्यांनी कोणी बनवलाय त्या इंजिनियरला माझा सलाम आहे, किंवा तो कोविड काळातला इंजिनियर असावा. हे म्हणजे पूर्णपणे हा रोडची तुम्ही समतल बघू शकता. मी तुम्हाला झूम करून दाखवण्याचा प्रयत्न करतो किती पॅचवर्क झाला याच्यावरती, ह्या रोडवरती, आणि गाड्या कशा आपटतील किंवा गाड्या कशा स्लो होतील याची पूर्ण काळजी या रोडवरती घेण्यात आलेली आहे. तुम्ही बघू शकता इथे चालणाऱ्या सर्व वाहनं एकदम, मी मोबाईलला स्टडी ठेवतो, आता तुम्ही बघा येणाऱ्या गाड्या स्पीड बघा. कधी कधी गाड्यांना गाड्या दुसऱ्या गाडीच्या जवळनं हसरून जावं लागतं आणि हे एकमेव कारण आहे हा रोडची परिस्थिती फारच बिकट आहे. बघा आता तो BST वाला तिकडनं समोर येतोय, त्या गाड्या येत आहेत, सगळ्या गाड्यांना एकदा लेन चेंज करावे लागतात आणि गाड्या धडकतात. बघा ही काळी गाडी आटपली बघा, हे बघा. आता बघा ही बस येते, समोर बाईक येते, कार येते. बघा ह्या गाड्यांची अवस्था बघा.
आणि हा सिग्नल काय करणार, आंधळ्या ते कुत्रं पीठ खातंय. हा मध्ये एवढा मोठा टेंभू हा रोड डॅब्रिज आपला डांबर टाकून रोडची जी काय उंची वाढवण्याचा प्रयत्न केलाय. इथे खड्डा होता पूर्वी आणि तो खड्डा बाजूला झाकण्यासाठी हे सगळे उचापती केलेले आहेत. तुम्हाला आठवत असेल काही महिन्यांपूर्वी इकडे जवळजवळ 1.5-2 वर्ष इथे मोठं जल निस्सारणाचं काम झालं. हे इथे गोल मधोमध दिसतं ना रोडच्या तिथे. ठीक आहे, म्हणजे कसं आहे, हा रोड, माझी तर एकच मागणी आहे महानगरपालिकेकडे की हा रोड समतल रोड करून मिळावा, कारण इथे गाड्यांचं तर नुकसान होतं, वेळेचं नुकसान होतंय, लोकांच्या फ्यूल म्हणजे गाड्यांना लागणारं जे फ्यूल आहे, तेल आहे, त्या तो अनर्थ व्यर्थ होतोय, त्याला काही अर्थ नाहीये. तरी पण आपला ते सगळं म्हणजे कसं चाललंय, त्या गाड्या येत आहेत सगळ्या आपटतायत, ट्रॅफिक स्लो होत आहे. संध्याकाळच्या वेळेला तर अगदी त्या इंडियन ऑइल सिग्नल पासून ते या सिग्नल पर्यंत traffic jam असते. चला आजच्या पुरता थांबतो. जय हिंद, जय Maharashtra, जय शिवराय.